नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, तमिळनाडूमध्ये येत्या लोकसभा निवडणुकीत मोठा धक्कादायक चमत्कार घडेल याविषयीचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे आणि तो व्हिडिओ लांबत गेला म्हणून मी तेव्हाच सांगितलं होतं की मी याचा दुसरा भाग करणार आहे. आत्ता बोलतोय हा त्याचा दुसरा भाग आहे की अचानक हा अन्नमलाई नावाचा नेता भाजपच्या तमिळनाडू प्रदेशात कुठून आला आणि त्याने असं काय चमत्कार घडवण्यासारखं धक्कादायक तंत्र तमिळनाडूमध्ये वापरले असा अनेकांना प्रश्न पडतो. याचं कारण अगदी राजकीय विश्लेषकांना सुद्धा आणि अजूनही मतचाचण्या करणारे जे सेफॉलॉजिस्ट असतात त्यांनाही अंदाज बांधता येत नाही आहे. अशी परिस्थिती या अन्नमलाई नावाच्या तमिळी नेत्याने त्या राज्यामध्ये निर्माण करून ठेवलेली आहे. 3-4 महिने संपूर्ण तमिळनाडूचा परिसर, सगळं राज्य त्याने पदयात्रेने पिंजून काढलं. 294 विधानसभा मतदारसंघ आहेत तमिळनाडूमध्ये आणि त्या प्रत्येक मतदारसंघातून अन्नमलाईची पदयात्रा फिरली आणि हळूहळू करत तिला इतका प्रचंड प्रतिसाद मिळत गेला की ती पदयात्रा संपता संपता तमिळनाडूमध्ये भाजप हा एक प्रमुख दखल घेण्यासारखा पक्ष बनवणं हा चमत्कार अन्नमलाईने घडवलेला आहे. आजपर्यंतच्या म्हणजे गेल्या 40 वर्षातल्या 35 वर्षातल्या विविध निवडणुका बघितल्या, विधानसभा आणि लोकसभा, तर भाजप हा तमिळनाडूच्या राजकारणात एक नगण्य पक्ष होता. 1-2% मतं मिळवणंसुद्धा मारामार होती. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवरच्या जेव्हा निवडणुका असायच्या तेव्हा तमिळनाडूत भारतीय जनता पक्षाने थोडंफार आपल्याला स्थान मिळावं, पाय टेकायला जागा मिळावी म्हणून जे दोन प्रमुख द्रविड पक्ष तमिळनाडूमध्ये आहेत, मूळचा DMK म्हणजे द्रविड मुन्नेत्र कळघम आणि त्यातून बाजूला झालेला अण्णा DMK म्हणजे अण्णा द्रमुक, या दोन पक्षांबरोबर कधी ना कधी भागीदारी केलेली आहे. आणि त्यामध्ये अर्थातच तो प्रादेशिक पक्ष हा थोरला भाऊ असायचा आणि भाजप हा इतर छोटे मोठे प्रादेशिक पक्ष आहेत, DMDK, MDMK किंवा PMK असे जे तमिळी पक्ष स्थानिक छोटे, त्यांच्याबरोबर DMK किंवा अण्णा DMK आघाडी करायची. तसाच एक छोटा पक्ष 2 ते 3 जागा मिळवणारा, म्हणजे जागा वाटपात 3-4 जागा फार तर लढवायला मिळणारा, इतकंच भाजपचं स्थान होतं. स्वबळावर भाजप फारसं कधी लढू शकला नाही. याचं कारण त्या द्रविड पक्षांमध्ये जे तमिळी राजकारण, तमिळनाडूचं राजकारण विभागलं गेलेलं आहे, त्यामध्ये भाजपला स्थान नव्हतं. अशा वेळेला आत्ता जी 2024ची निवडणूक होऊ घातलेली आहे त्यावेळेला जी आघाडी भारतीय जनता पक्षाने तमिळनाडूमध्ये निर्माण केली आहे त्यामध्ये भाजप हा तमिळनाडूच्या या नव्या आघाडीतला सर्वात मोठा पक्ष आहे. PMK हा 2 नंबरचा पक्ष आहे. PMK हा उत्तर तमिळनाडूमध्ये वणियार जातीचा पक्ष म्हणून ओळखला जातो. त्याला 10 जागा 39 पैकी भाजपने दिलेल्या आहेत आणि भाजप काहीतरी 20, 22, 25 जागा लढवणार आहे. एवढ्या जागा भाजपने आघाडी करून कधी लढवलेल्या नव्हत्या. पण PMK असेल किंवा आणखी अगदी TMC म्हणून एक छोटा पक्ष तिकडे आहे, असे पक्ष आज भाजपच्या आघाडीत आलेत, ज्यांची फारशी 4, 5, 10 मतदारसंघात ताकद आहे असे नसलेले पक्षसुद्धा DMK किंवा अण्णा DMK सोडून भाजपबरोबर जागा वाटप करायला येऊ शकले. याचा अर्थ भाजप हा तमिळनाडूमध्ये दखल घेण्यासारखा पक्ष आहे. हे छोटे पक्ष जेव्हा जोडले जातात, आपण बघतो की महाराष्ट्रात आघाडी शिवसेना भाजप यांच्या आघाड्या होतात, त्या छोटे छोटे पक्ष येऊन त्यांना मिळतात. बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, बंगाल असेल किंवा इतर ठिकाणी आपण बघतो छोटे छोटे पक्ष मोठ्या पक्षांच्या बगलेखाली येतात, वळचणीला येतात आणि एक आघाडी तयार होते. तमिळनाडूमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली आघाडी तयार होणं हे म्हणूनच कौतुकास्पद आहे. आणि हा सगळा चमत्कार हा के अन्नमलाई किंवा अन्नमलाई कुप्पुस्वामी यांनी घडवलेला आहे. तर तो हा चमत्कार कसा घडवू शकला? ज्या हिंदू किंवा सनातन धर्माच्या विरुद्ध कितल्या द्रविड चळवळ उभी राहिली तिथे सनातन धर्माचा प्रचार करत आणि डंका वाजवत अन्नमलाईने लोकमत आपल्या बाजूला कसं आकर्षित केलं हे म्हणूनच रहस्य आहे. अनेकांना ते कळत नाही. पण 10 वर्ष तुम्ही मागे जाल तर तुम्हाला कळेल की देशात मोदी का जिंकू शकले. 2013मध्ये जेव्हा हळूहळू नरेंद्र मोदी 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली, तेव्हा अनेक पुरोगामी दिल्लीतले महान पत्रकार राजदीप सरदेसाईपासून बरखा दत्तपर्यंत वगैरे भाजपच्या प्रवक्त्यांना चिडवायचे, अरे मोदींची इतकी लोकप्रियता आहे तर मोदींना तुम्ही भाजपचा पंतप्रधानपदाचा चेहरा का बनवत नाही, भाजपचा पंतप्रधानपदाचा उमेदवार म्हणून तुम्ही मोदींचं नाव डिक्लेअर का करत नाही, असं अगदी डिवचून डिवचून भाजपच्या प्रवक्त्यांना हे पुरोगामी पत्रकार विचारत होते आणि बिचारे कोमेजलेल्या चेहऱ्याने संबित पात्रा वगैरे सारखे भाजपचे प्रवक्ते बोलायचं टाळत होते. याचं कारण असं की मोदी हा कट्टर हिंदुत्ववादी आणि म्हणून मुस्लिमांचा विरोधक, आणि मुस्लिम जर विरोधात असतील तर कुठलाही पक्ष भारतामध्ये देशाची सत्ता काबीज करू शकत नाही, हा एक पुरोगामी सिद्धांत होता. 10 वर्षापूर्वी मोदी नावाच्या माणसाने त्या सिद्धांताचा काय ते तुकडे तुकडे करून टाकले, चिंधड्या उडवल्या आणि मोदी देशाचे पंतप्रधान झाले 2014मध्ये. पण तो चमत्कार 2014मध्ये घडला नव्हता, तो त्याच्या आधी जवळजवळ वर्ष दीड वर्ष आधी घडलेला चमत्कार होता. 2014मध्ये मोदी लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान पदासाठी भाजपचा चेहरा झाले, पण त्याच्या आधी जवळजवळ 1.5 वर्ष गुजरात विधानसभेची निवडणूक होती आणि मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी ती निवडणूक लढवत होते. अशा वेळेला नरेंद्र मोदींनी जवळजवळ 5 की 6 आठवडे संपूर्ण गुजरातभर फिरणारी एक पदयात्रा काढली होती. तिचं नाव होतं सद्भावना यात्रा. 5 ते 6 आठवडे मुंबई आपला नरेंद्र मोदी ही गुजरातच्या जवळजवळ सगळ्या विधानसभा मतदारसंघातून आपली यात्रा फिरवत होते आणि ज्या दिवशी जिथे ती यात्रा थांबायची असेल तिथे मोठा मंडप घातलेला असायचा आणि त्या मंडपामध्ये सुद्धा रात्री उशिरापर्यंत मोदी त्यांना भेटायला येणाऱ्या सामान्य मतदार आणि नागरिकांची भेट घेत होते, समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तींना त्या भागातल्या भेटत होते आणि मुक्तपणे कोणालाही मोदींना भेटायची त्या सद्भावना यात्रामध्ये मुभा होती. त्या मंडपामध्ये येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांना मोदींपर्यंत भेटता येत होतं. अशाच एका कार्यक्रमामध्ये मोठ्या त्या मंडपामध्ये एक मौलवीसुद्धा, मुस्लिम मौलवी इमाम हा मोदींना भेटायला पोहोचला होता आणि तो प्रसंग पुढल्या जवळजवळ 1.5-2 वर्ष माध्यमातून खूप गाजला होता. हा मौलवी मोदींना भेटायला गेला मंचावर, चारी बाजूने कॅमेरे लागलेले होते आणि अशा वेळेला त्या मौलवीने आपली टोपी, जी जाळीदार टोपी असते, बहुतेक मुस्लिम अगत्याने आपला धर्म दाखवण्यासाठी ती टोपी घालतात, जी विणलेली जाळीदार टोपी असते, <clears throat> ती टोपी त्या मौलवीने मोदींना देऊ केली होती. पण तो असा मोदींना देत असताना मोदींनी त्याचे हात पकडले, त्याला सांगितलं मला टोपी देऊ नको, मी टोपी घेणार नाही, मी टोपी तुझी जाळीदार टोपी मी डोक्यात घालणार नाही.
आणि मोदींनी त्याला तिथेच रोखलं होतं आणि त्याला सांगितलं, तुझ्या खांद्यावर जी शाल आहे ती शाल मला पांघरलीस तरी माझा सन्मान होईल. आणि ते दृश्य हे टेलिव्हिजनच्या अनेक कॅमेऱ्यामधून टिपलं गेलं आणि पुढलं 2014च्या निवडणुका संपल्या तरी ते दृश्य लाखो वेळेला सगळ्या चॅनेलवर दाखवलं जात होतं आणि मोदी विरोधातल्या प्रचारासाठी ते सगळ्यात मोठं हत्यार बनवलं गेलं. मुस्लिमांना मोदी विरोधात आणि भाजप विरोधात उभं करण्यासाठी सगळ्या पुरोगामी माध्यमांनी, पुरोगामी पत्रकारांनी त्या घटनेचा प्रचंड बागुलबुवा केलेला होता. पण मोदी यांनी जाणीवपूर्वक तो घटना प्रसंग घडवून आणलेला होता. आपण ती टोपी मौलवीला परत करतोय किंवा ती टोपी स्वीकारत नाही याचा अर्थ आपण मुस्लिमांचा, मुस्लिम समाजाचा आणि इस्लामचा अपमान करतो असा अर्थ लावला जाईल आणि त्याचा डांगोरा पिटला जाईल हे मोदींना कळत नव्हतं. इतके नरेंद्र मोदी दुधखुळे बिलकुल नाही. आणि म्हणूनच सगळीकडे कॅमेरे लागलेत, याच्यात हे दृश्य टिपलं जातंय याचं भान असताना सुद्धा मोदींनी जाणीवपूर्वक तो सगळा प्रसंग होऊ दिला होता. आणि हा प्रसंग देशाच्या कानाकोपऱ्यात मोदी मुस्लिम विरोधी आहे, मोदी मुस्लिमांचा शत्रू आहे याचा डंका पिटला जावा म्हणूनच मोदींनी तसं कृत्य केलेलं होतं. त्यांना इस्लामचा अपमान करायचा नव्हता किंवा त्या मोदीने देऊ केलेला जी काय भेट होती ती नाकारायची नव्हती, पण त्यांना आपल्या कृतीतून आपला एक राजकीय हेतू साध्य करायचा होता. तो हेतू असा होता की जो दबलेला आपल्या हिंदुत्वाची थोडीफार अशी न्यूनगंडाने पछाडलेला वर्ग आहे, पण ज्याला अनेक हिंदू नेते, सर्व पक्षातले हिंदू नेते इफ्तार पार्ट्या करतात. रमजानच्या महिन्यामध्ये मुस्लिमांचे उपास सोडण्याचा जो प्रकार असतो त्याला इफ्तार म्हणतात. त्या इफ्तार पार्ट्यांचं हिंदू नेते आयोजन करतात, त्या इफ्तार पार्टीमध्ये जातात किंवा इफ्तार पार्टीत मुस्लिमांना बोलवतात आणि अगदी जाळीदार टोप्या घालून मुस्लिम नसतानाही आपल्या मुस्लिम असल्याचा देखावा निर्माण करतात. हे बघून चिडलेला, रागावलेला, मनातून प्रक्षुब्ध असलेला पण उदासीन असलेला जो करोडो हिंदू समाज आहे त्याला ह्या एका घटनेतून, ह्या एका कृतीतून चुचकारलं जाईल हे मोदींना कळत होतं. आणि म्हणूनच तो मौलाना जेव्हा ती टोपी द्यायला आला, मोदींनी त्याला रोखलं आणि पुरोगामी माध्यमं, पुरोगामी विचारवंत, पुरोगामी काय ते पत्रकार, संपादक यांच्या हातात एक कोलीत दिलं मोदी विरुद्ध प्रचार करण्याचं. पण जो प्रचंड संख्येनं मुस्लिम वर्ग हा मुळातच भाजपविरुद्ध आहे, त्याला हे दाखवण्याची गरज नव्हती, कारण तो आधीच भाजपला मत देत नव्हता. पण दुसरीकडे मोठ्या संख्येने हिंदू समाज आहे जो भाजपच्या बाजूने नसेल, तितका कट्टर हिंदुत्ववादी नसेल, पण त्यालाही हिंदू राजकीय नेत्यांनी, पक्षांनी इफ्तार पार्ट्या केल्यामुळे पोटदुखी सतावत होती. त्यांच्यासाठी मोदींची ही कृती म्हणजे एक एक्साइटमेंट ठरली अशी, अरे कम से कम एक तो हिंदू नेता है जो मुस्लिमों के सामने झुकता नहीं. ही भावना त्या सगळ्या उदासीन हिंदू समाजाला, मतदाराला हवी होती आणि मोदींनी त्या एका कृतीतून ती हिंमत त्या उदासीन हिंदू समाजाला दिली. ज्या दिवशी मोदींनी ती टोपी मौलानाला परत केली त्या दिवशी जे चित्रण झालं त्याचा वापर पुढला 1.5 वर्ष फोटो म्हणून, चित्रण म्हणून, टीव्हीवर क्लिप म्हणून, यूट्यूबवर क्लिप म्हणून लाखो आणि करोडो लोकांपर्यंत ते पोचवण्याचं काम पुरोगाम्यांनी केलं. पण त्या सगळ्यांनी उदासीन हिंदूंना चिथावण्याचं काम केलं की आपलं प्रतिनिधित्व कोण करत असेल तर ते नरेंद्र मोदी करतो. या माणसाने मुस्लिमांच्या आगाऊपणाला समोरासमोर रोखून दाखवलं. याचा आनंद झालेला वर्ग 10 ते 15 कोटी उदासीन हिंदू त्या दिवशी मोदींचे मतदार झाले. त्या एका घटनेने त्याचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीत आपण बघितला. तुम्हाला त्याचं उदाहरण देईन मित्रांनो. 2012मध्ये उत्तर प्रदेश विधानसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये 403 पैकी 68 मुस्लिम आमदार उत्तर प्रदेश विधानसभेत निवडून आले. अवघ्या 2 वर्षांनी उत्तर प्रदेशात लोकसभेची निवडणूक झाली आणि 80 पैकी एकही मुस्लिम खासदार उत्तर प्रदेशातून लोकसभेत पोहोचला नाही. मोदींनी जी टोपी परत दिली त्याचं प्रतिबिंब आपल्याला 2014च्या उत्तर प्रदेशच्या लोकसभा निवडणुकीत बघता येतं. हा जो उदासीन हिंदू मतदार होता की आपल्याच धर्माचे राजकीय नेते इफ्तार पार्ट्या करतात म्हणून रागावलेला हिंदू प्रचंड संख्येने बाहेर पडला. 2014मध्ये रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं आणि तो सगळा वर्ग हिंदू वोट बँक म्हणून मोदींच्या मागे उभा राहिला. 2009च्या तुलनेत भाजपला जवळजवळ 10 कोटी मतं अधिक मिळाली. ती कुठून मिळाली होती? तो उदासीन हिंदू मतदार, मनातल्या मनात कुढणारा, आपले हिंदू नेते मुस्लिम धर्माचं लांगुल चालन करतात म्हणून कुढणारा जो हिंदू होता त्याला मोदींनी प्रोॲक्टिव्ह केलं, पुढाकार घ्यायला भाग पाडलं, रेकॉर्ड ब्रेक मतदान करायला भाग पाडलं आणि उत्तर प्रदेशातून 80 पैकी एकही मुस्लिम खासदार लोकसभेत जाऊ शकला नाही 2014. ही गुजरातमधल्या मौलानाच्या टोपीची गोष्ट झाली. 2 वर्षापूर्वी अन्नमलाई यांच्यावर तमिळनाडूच्या भाजपची जबाबदारी सोपवली गेली. तोपर्यंत गेल्या 40-50 वर्षामध्ये तमिळनाडूचं राजकारण हळूहळू हे द्रविड जितकं झालं त्यापेक्षाही ते अँटी हिंदू होत गेलं, अँटी सनातन धर्म होत गेलं. अगदी काल परवा मुख्यमंत्री स्टॅलिनचे सुपुत्र उदयनिधी यांनी सनातन धर्म म्हणजे एक व्हायरस आहे, विषाणू आहे, डेंग्यू आहे अशी टीका केली होती आणि त्याची प्रतिक्रिया वापरायला अन्नमलाईंनी पुढाकार घेतला. अन्नमलाईने भाजपच्या हिंदुत्वाला पुढे करण्यासाठी तमिळनाडूमध्ये उदासीन झालेला जो हिंदू समाज आहे त्याला चेतवून उभा करायचा निर्णय घेतला आणि पदयात्रा सुरू केली. त्यांनी हिंदू धर्माच्या विरुद्ध जी द्रविड आयडिओलॉजी रामस्वामी पेरियार यांनी सुरू केली आणि अण्णादुराईने पुढे आणली, ते पेरियार असोत अण्णादुराई असोत यांच्यावर थेट अगदी मुद्देसूद हल्ला करणारी भाषणं अन्नमलाई करायला लागले. आणि बघता बघता हा उदासीन हिंदू जो द्रविडियन आयडिओलॉजी खाली दबून गेला होता तो आपल्या घरातून बाहेर पडून अन्नमलाईंच्या पदयात्रेत सहभागी व्हायला लागला. IPS म्हणून रिटायर झालेला अन्नमलाई हा लुंगी गुंडाळून आणि तमिळी संस्कृतीचे ढोल ताशे सोंग घेऊन पदयात्रा करायला लागला आणि त्याने त्या दबलेल्या तमिळनाडूतल्या हिंदू समाजाला चेतवण्याचं काम केलं, हिंदू पुरुषार्थ तमिळनाडूत जागवायचं काम केलं.
पेरियार, अण्णादुराई त्यांच्या वैचारिक भूमिका, हिंदू विरोधी भूमिका याची स्मारकं जी उभी केली आहेत ती पण वेळ आली तर जमीनदोस्त करावी लागतील अशी भाषा अण्णादुराई आपला अण्णामलाई वापरायला लागले. आणि बघता बघता हा उदासीन झालेला, सुप्तावस्थेत झालेला, नैराश्य आणि वैफल्यग्रस्त झालेला हिंदू त्या पदयात्रेला प्रतिसाद देत बाहेर पडला. एक टोपी मौलानाची परत करून मोदींनी गुजरातच्या विधानसभा निवडणुकीनंतर 2012च्या जी व्होट बँक हिंदू देशभर निर्माण केली, नेमकं त्याचंच प्रतिबिंब तमिळनाडूमध्ये अन्नमलाईच्या त्या पदयात्रेने घडवलं. गर्व से कहो हिंदू है ही 80 सालातली 90 सालातली घोषणा आहे, पण एक प्रकारे त्याचाच पुनरुच्चार गेल्या 4-6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये अन्नमलाईने तमिळनाडूमध्ये घडवला. ही घाबरून बसू नका, घरात बसू नका. एकटा अन्नमलाई नाही, त्याच्याबरोबर राजकारणात नसलेला साई प्रसाद नावाचा एक विचारवंत आणि वकील आहे, त्याने पण द्रविडिस्तान ह्या कल्पनेविरुद्ध किंवा हिंदू विरोधी भूमिकेच्या विरोधातली आक्रमक भूमिका मांडायला सुरुवात केली आणि बघता बघता तमिळनाडूमध्ये एक चमत्कार घडायची परिस्थिती निर्माण केली. आज भारतीय जनता पक्ष हा इतका ताकदीने तमिळनाडूत उभा असलेला आपण बघतो, त्याचं कारण अन्नमलाईने तिथल्या हिंदू पुरुषार्थाला आवाहन केलेलं आहे, जागवलेलं आहे. जसं मोदींनी एक टोपी नाकारून देशभरच्या हिंदूंना पुरोगाम्यांच्या विरोधात उभं केलं, मुस्लिम लांगुल चालनाच्या विरोधात उभं केलं, नेमकं तीच गोष्ट द्रविडी उदो उदो चालतो, द्रविडी विचार किंवा द्रविडी भूमिकेत हिंदू धर्माच्या, सनातन धर्माच्या विरोधात जे काहूर माजवलं जातं त्याला थेट जाऊन भेटण्याचं काम अन्नमलाईने केलं. आणि त्यामुळे एक प्रकारे जवळजवळ 12 वर्षापूर्वी मोदींनी एक मौलानाची टोपी परत करून जी आक्रमक भूमिका घेतली होती ती जशी देशभरच्या हिंदूंना भारावून टाकणारी झाली, तशी द्रविडी लांगुल चालन, अण्णादुराई किंवा त्यांचं हिंदू विरोधी भूमिकेचं लांगुल चालन ही जी भूमिका होती त्याला जाऊन भिडायचं आणि उदासीन झालेल्या हिंदूंना मैदानात आणायचं, ही भूमिका अन्नमलाई वर्ष 1.5 वर्ष राबवतोय. गेल्या 4 महिन्यात 5 महिन्यातल्या पदयात्रेने त्याला अधिक बहर आला. आणि जर तुम्ही त्या सगळ्या पदयात्रेला स्वागताला जमणारा मतदाता बघितला, जनता बघितली, तर तुमच्या लक्षात येईल की काय मोठा पल्ला अण्णामलाईने गाठलेला आहे. जे काम मोदींनी टोपी, मौलानाची टोपी परत देऊन केलं, तेच काम आपल्या अंगावरचा गणवेश उतरवून कुप्पुस्वामी अन्नमलाई यांनी लुंगी गुंडाळून आणि ढोल ताशांची पदयात्रा काढून तमिळनाडूमध्ये केलेलं आहे. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.